यावर्षी दिवाळीच्या सुट्टीमध्ये गणपतीपुळेला पर्यटकांची पसंती आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येने आलेल्या भाविकांच्या सुरक्षेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून गणपतीपुळे येथील समुद्र किनारपट्टीवर पर्यटकांनी काळजी घेण्याचे पोलीस दलाकडून आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून किनारपट्टीवरील अपघात टाळता येतील.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत आणि समुद्रकिनारी वगैरे ते जाऊन समुद्रामध्ये खेळणे किंवा समुद्रामध्ये आंघोळ करणे असे ते आनंद घेत आहेत. मात्र गणपतीपुळे येथील जो समुद्रकिनारा आहे हा अत्यंत धोकादायक आहे. इथली समुद्र किनाऱ्याची जी रचना आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे. आता काल दिवसभरामध्ये प्रचंड गर्दी होती, आज सुद्धा खूप गर्दी आहे आणि या 2 दिवसामध्ये जवळपास 2 पर्यटकांचा मृत्यू समुद्राच्या पाण्यामध्ये बुडून झालेला आहे. सदर ठिकाणी आपण पोलीस सुद्धा बंदोबस्तासाठी ठेवलेले आहेत. नागरिकांसाठी आपण PA सिस्टीमचा वापर करून अनाऊन्समेंट करतोय. समुद्र किनाऱ्यावरती असलेले पोलीस सुद्धा सगळ्यांना सदरबाबत योग्य त्या सूचना देत आहेत, परंतु काही पर्यटक उत्साहाच्या ह्याच्यामध्ये पोलिसांकडे दुर्लक्ष करत आहेत, पोलिसांनी दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करत आहेत आणि त्यामुळे एक प्रकारे त्यांच्या जीविताला धोका पण निर्माण झालेला आहे. त्यामुळे समुद्रकिनारी आपण आल्यानंतर समुद्राचा आनंद घेत असताना आपल्या जीवाची काळजी घेणं पण गरजेचं घेतलं पाहिजे. हा जो समुद्रकिनारा आहे याचा अंदाज येत नाही, हा खोलगट समुद्रकिनारा आहे गणपतीपुळ्याचा, त्यामुळे इतर समुद्र आणि गणपतीपुळ्याच्या समुद्राच्यामध्ये खूप फरक आहे. तर मी सर्व पर्यटकांना आवाहन करतो की समुद्रकिनारी आपण पाण्याचा आनंद घेत असताना त्याचप्रमाणे विशेषतः गणपतीपुळे येथील समुद्राचा आपण पाण्यामध्ये आंघोळ करताना किंवा आनंद घेत असताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
रत्नागिरीमधील प्रसिद्ध गणपतीपुळे समुद्र किनारपट्टीवरती पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. त्यामुळे पर्यटकांची पहिली पसंती गणपतीपुळे असल्याचं चित्र आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.